पिंपळनेर येथे जागतिक क्षयरोग दिनानिमित्त जनजागृती कार्यक्रम संपन्न. ग्रामीण रुग्णालय पिंपळनेर येथे जिल्हा शल्य चिकित्सकांनी स्वतः रुग्णांशी साधला संवाद. क्षयरोग विभाग पिंपळनेर मार्फत जागतिक क्षयरोग दिनानिमित्त ग्रामीण रुग्णालय पिंपळनेर येथे क्षयरोग दिन साजरा करण्यात आला. व्यासपीठावर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर, डॉक्टर स्वप्नील पाटील, डॉक्टर हर्षवर्धन चित्तम, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राकेश मोहणे आदी उपस्थित होते. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांनी उपस्थितांना क्षयरोगासंदर्भात मार्गदर्शन केले. तसेच पिंपळनेर क्षयरोग पथकांतर्गत क्षयरोग पर्यवेक्षक राजू पाटील यांनी क्षयरोग माहिती स्टॉल आणि क्षयरोग तपासणी कॅम्पचे आयोजन केले. यामध्ये 200पेक्षा अधिक क्षयरोग संशयित रुग्णांची तपासणी व विविध चाचण्या करण्यात आल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजीव पाटील यांनी केले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रामीण रुग्णालय पिंपळनेर येथील कर्मचारी तसेच सप्तशृंगी महिला बहुउद्देशीय संस्थेचे सुनीता चौरे, काशीनाथ चौरे, तन्मय निकम आदींनी परिश्रम घेतले. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
दर संध्याकाळी आपल्याला हाडीताप म्हणतो आपण, बारीक ताप असतो, भूक लागत नाही, काय करायचं कृपा करून. आणि खोकला येतोय, बेडका येतोय, कृपा करून या दवाखान्यात या, तुमच्या बेडक्याची तपासणी होईल, तुम्हाला एक्सरे लागला एक्सरे होईल आणि सर्व प्रकारचे मोफत औषधे आहे. या जागतिक क्षयरोग दिनी मी तुम्हाला सांगू इच्छितो की असे काही लक्षणं असतील, आजूबाजूला असतील, तर त्यांनी कृपा करून येऊन परत पुनश्च तपासणी करून घ्यावी आणि त्याच्यावर इलाज करून घ्यावे. साधी म्हण आहे, कुठलाही आजार लपवल्याने वाढत जातो, कुठलाही आजार लपवल्याने वाढत जातो. मानसिक ताणतणाव असतात, परेशान आहेत, कशाला ताण घेत आहे? आमची आली ना टीम आलेली आहे, जरा डायलॉग करा, संवाद करा त्यांच्याशी. तुमचं मानसिक ताणतणाव असेल, आजार असेल, रोग असेल, सगळं दूर होऊन जाईल. कारण जगात आज प्रत्येक गोष्टीवर इलाज आहे, तुम्हालाही माहीत आहे. तुम्ही 3-4 दिवसापूर्वी पाहिलेलं आहे, अवकाशात 9 महिने राहिलेली सुनीता विल्यम्स, पाहिलं ना तुम्ही, टीव्हीवर पाहिलं असेल. 9 महिने एक महिला, तिच्यासोबत तिचे साथीदार होतेच, पण एक महिला 8 दिवसासाठी गेल्यानंतर ते अडकून पडले आणि किती दिवस राहिले? 9 महिने. एक जन्म झाला त्यांचा, पुनर्जन्म झाला. आणि तिथूनसुद्धा त्यांना टीव्हीवर पाहिलं असेल आपण बऱ्याच लोकांनी, किती सुंदर प्रकारे खालून यान जातं आणि ते कसे यानामध्ये उतरतात, यान बंद होतं आणि खाली येतं आणि ते समुद्रात पडतं यान. इतकी प्रगती झालेली आहे. कृपा करून तुम्ही तुमचे कुठल्याही प्रकारचे आजार असले लपू नका, लपवल्यानं ते वाढत जाणार आहे. आणि लसीकरण असेल बाळाचं, या सर्व गोष्टीची आपण माहिती घ्या, याचा योग्य तो फायदा घ्या.